नमस्कार, मी डॉक्टर प्रीती मानमोडे. वाढदिवसाच्या दिवशी अभिष्ट चिंतन आणि आशीर्वादांचा वर्षाव यापेक्षा दुसरं निश्चितच काहीच नको असतं वाढदिवसाच्या दिवशी. आणि या सगळ्या ज्या माझ्या परिसरातील महिला भगिनी आहेत यांच्या आशीर्वादानेच आजपर्यंत जी जिम्मेदारी मला भेटलेली आहे किंवा समोरही आयुष्यात आपल्याला ज्या जिम्मेदाऱ्या भेटत राहतील त्या निश्चितच चांगल्या प्रकारे आपण पार पाडू अशा प्रकारचे एक आज एक फिलिंग येतं जेव्हा आपल्याला सगळे भेटायला येतात, त्यांचा आपल्या मागे असणारा एक पाठिंबा आणि त्यांचे आशीर्वाद यामुळे एक आनंददायक गोष्ट असते. आणि आजच्या दिवशी हा आनंद व्यक्त करताना यांच्या सोबत असताना मला खूप आनंद होतो.
तुम्ही या भागातील एक लोकप्रिय डॉक्टर आहात. तुमच्या सामाजिक कार्याची सुरुवात कधी झाली?
सर, मी 2012 मध्ये माळगीनगरला एका मेळाव्यामध्ये, एका सभेमध्ये सन्माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते माझा प्रवेश झाला भारतीय जनता पार्टीमध्ये. तत्पूर्वी मी नागपूर जिल्हा नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनची प्रेसिडेंट होती 2012 मध्ये आणि तिथे बऱ्याचशा कॅम्प्समध्ये वगैरे आम्ही काकांना, गडकरी साहेबांना ॲक्च्युली अध्यक्ष म्हणून किंवा उद्घाटक म्हणून आमंत्रित करायचो. आणि तो एक समाजसेवेचा प्रवास सुरू असताना त्यांनी अजय बोढारे दादा यांना सांगितलं की यांना आपण आपल्या या भाजपामध्ये घ्यायला हवं आणि त्यांच्या मार्गदर्शनातच मग माझा माळगीनगरला 2012 मध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला.
राजकारणात तुमचं सुद्धा एक मोठं एक नाव आहे, या भागातील तुम्ही एक नेते आहे. अनेक भगिनी तुम्हाला एका मोठ्या पदावर बघू इच्छितात, काय तुमचं या संदर्भात म्हणणं आहे?
सर, पदं तर येत असतात आणि जात असतात, परंतु लोकांमध्ये आपल्याविषयी जर अशी भावना असेल तर निश्चितच त्याचा एक खूप मोठा आनंद मला नक्की नक्की वाटेल. आणि समाजाकरिता काहीतरी आपलं देणं असतं या अनुषंगानेच आपण जगत असतो आणि त्यामुळे प्रामाणिकपणे काम करणं हे एक माझं सगळ्यात मोठं ध्येय आहे. आणि ते ध्येय साध्य करत असताना भारतीय जनता पार्टी हा एक असा पक्ष आहे की ज्याच्यामध्ये जो काम करतो त्याला निश्चितच फळ दिलं जातं आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करता निस्वार्थ काम करणाऱ्याला आपल्याला काही मागावं लागत नाही. आणि त्यामुळे जेव्हाही पक्षश्रेष्ठी माझ्यावर जोही कारभार देण्याचा प्रयत्न राहील माझ्यासाठी, तो निश्चितच 100% न्याय देण्याचा त्याला मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
येथील जे नागरिक आहेत तुम्हाला संभावित उमेदवार म्हणून बघतायत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, काय तुम्ही या संदर्भात आपण?
सर, निश्चितच एवढ्या वर्ष जेव्हा काम केलेलं आहे तेव्हा आपण पदावर असल्यावर आपल्याला कसं आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात की आपण आपल्या समाजातील अंत्योदय घटकापर्यंत प्रत्येक गोष्ट त्यांना देण्यात यावी, परंतु फंड आल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी करता येणे आणि फंड नसताना आपल्या स्वतःच्या खर्चाने कामं करत असताना एक थोडासा आपल्याला त्रास जातो आणि त्यांच्या अपेक्षांवर पण खरे उतरू शकत नाही. तेव्हा निश्चितच जर आपल्याला हे पद सांभाळण्याची जबाबदारी जर पक्षाने दिली तर निश्चितच अंत्योदय घटकापर्यंत आपल्या पार्टीला पोहोचवून प्रत्येकांचे कामं पूर्ण करून निश्चितच त्यांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करण्याची निश्चित इच्छा राहील.
ताई, येणाऱ्या काळामध्ये आता इलेक्शन्स आहेत आणि भरपूर आरोप प्रत्यारोप पण होणार आहेत. हल्ली जो आरोप जो होतोय भाजपवर की EVM घोटाळा आहे किंवा काही आहे, कुंदा राऊत बोलले आहेत.
मतचोरीचा आरोप होतोय.
एक काँग्रेसचे जे आता जे शहर अध्यक्ष जे बनलेत त्यांनी देखील बावनकुळे यांच्या सुपुत्रावर आरोप केलेले आहे. काय म्हणाल तुम्ही, तुमचं मत काय?
तर बघा, आजपर्यंत जसं इलेक्शन आल्यानंतरच त्यांना जाग काय येते याचा कधी कधी खूप आश्चर्य वाटतं. इलेक्शन होऊन जातात, त्यानंतर काही दिवसापर्यंत त्यांचे हल्लाबोल सुरू असतो आणि परत नवीन इलेक्शन आले की तेव्हा त्यांना जाग येते. जर अशा प्रकारच्या काही होत असेल तर तेव्हाच त्यांनी का बरं त्यांची काडउघडणी करता येत नाही त्यांना? कारण बघा, जेव्हा इलेक्शन आले तेव्हा त्यांचा प्रश्न हाच असतो की कुठेतरी EVM मशीनमध्ये काहीतरी झालं असावं. पण EVM मशीनची सुरुवात देखील मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळी झालेली होती. तर तेव्हा जर काही झालेलं नाही तर आता सुद्धा कसं होणार आहे? आणि मतदार नोंदणी सुद्धा याच्यावरही बरेचसे प्रश्नचिन्ह उभारण्यात आलेले आहेत. जो काम करतो त्याला माहित असते की आपल्या मतदारसंघामध्ये किती मतं वाढलेली आहेत, काय झालेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या खोट्या हल्ल्यांना काही अर्थ नाही आहे सर. ह्या निरर्थक बाबी आहेत ज्या कुठेतरी विरोधी पक्ष आपल्याला जेव्हा सामर्थ्याने लढता येत नाही तेव्हा अशा प्रकारचे काहीतरी उद्बोधन करून त्या करण्याचा प्रयत्न करत असतात.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी काय आपण तयार आहोत का? आपल्याकडनं तयारी सुरू आहे का?
100% सर. पक्षाने जीही जिम्मेदारी दिली आजपर्यंत त्याला 100% न्याय देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. मी प्रदेशावर काम करत असताना जिल्ह्यावरची जबाबदारी जेव्हा माझ्याकडे देण्यात आली तेव्हाही मी थोडासाही विचार न करता लगेच जिल्ह्यावरची जबाबदारी घेतली. कारण पक्ष जेव्हाही कोणती जबाबदारी देतो तो खूप विचार विनिमयाने देत असतो. आणि यावेळीही स्वराज्य संस्थेच्या ज्याही निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मला जर पक्षाने काही एखादी काम दिलं तर ते निश्चितच मी 100% पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
संभावित उमेदवार म्हणून तुम्ही असल्यास अशा वेळेस काय कुठले मुद्दे राहणार की तुम्ही ते प्रकर्षाने पुढे घेऊन जाल?
सर, आजपर्यंतही भारतीय जनता पार्टीच्या व्यतिरिक्त हुडकेश्वर नरसाळा या प्रभागामध्ये एकही काम काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याने केलेलं नाही आहे. यांना फक्त येऊन नुसतं हल्लाबोल करता येतो, परंतु आम्ही एवढंच सांगू इच्छितो की हुडकेश्वर नरसाळ्यात एक साधा दगड सुद्धा काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांनी लावलेला नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये निश्चितच ह्याच एक इच्छा राहील की उमेदवार कोणीही असो, उमेदवार आजच सांगता येत नसतो आणि कोणत्याही काय म्हणतात त्यामध्ये जास्त अपेक्षा करण्यापेक्षाही किंवा एक्स्ट्रा कॉन्फिडन्समध्ये राहण्यापेक्षा, एक्स्ट्रा ऑर्डिनरी कॉन्फिडन्समध्ये राहण्यापेक्षा पक्ष जोही व्यक्ती निवडेल त्याच्याकरिता काम करण्याची आम्हा सगळ्या पदाधिकाऱ्यांची निश्चितच इच्छा असेल आणि ती इच्छा असणे हेच खऱ्या कर्तव्यदक्ष कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्याचं कर्तव्य आहे.
शेवटचा की वाढदिवसानिमित्त काय तुम्ही संकल्प?
तर वाढदिवसानिमित्त एकच संकल्प केला आहे की मोदीजींचं जे ध्येय आहे की स्त्रियांना आत्मनिर्भर बनवता आलं पाहिजे, स्त्रियांकरिता त्यांनी ज्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, परंतु त्या सर्व योजना म्हणा किंवा ज्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्यांची माहिती प्रत्येक स्त्रियांना पोहोचतच नाही सर. आणि ती पोहोचवण्याकरिता निश्चितच नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा स्त्री नेतृत्व असणं खूप गरजेचं आहे आणि त्याकरिता प्रामाणिक प्रयत्न करेन आणि माझ्यातर्फे जेही करता येईल ते निश्चित करण्याचा प्रयत्न करेल सर.